हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आपला लास्ट डे आहे. आज आहे तीस मार्च दोन हजार चोवीस. उद्या एकतीस मार्च दोन हजार चोवीस दुपारी चार ते सहा आपला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो वर्कशॉप आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे तुमच्या विचारांमध्ये बदल, तुमची नकारात्मकता कशी बाहेर काढायची, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आयुष्यात कसं तुमच्या गोष्टी अचीव करायच्या, एखादी गोष्ट तुम्हाला हवी असेल तर ती अट्रॅक्ट कशी करायची, त्याची पद्धत काय आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज आज फक्त आजचा दिवस, काल आणि आजचा दिवस होता, आज रात्री बाराच्या आत जो कोणी रजिस्टर करणार आहे त्यांच्यासाठी हे मा म्हणजे अशा डायरीमध्ये आपण आपल्या इच्छेनुसार आपण आपल्या इच्छेनुसार स्क्रिप्टिंग टेक्निक कशी लिहावी, आपल्या ब्रह्मांडाला कसं पत्र लिहावं, कशा इच्छा पूर्ण करून घ्याव्या, ह्या सगळ्या गोष्टी मी शिकवणार आहे. ॲडिशनल ही गोष्ट आहे, आधी ही गोष्ट नव्हती. आणि त्याचबरोबर जो कोण आणि जे कोणी आज रात्री बाराच्या आत रजिस्ट्रेशन करणार आहे त्यांना एक कॉल कन्सल्टेशनचा फ्रीमध्ये मिळणार आहे, ज्यामध्ये मी तुमच्याशी तुमच्या काहीही जे क्वेश्चन्स असतील त्यांचं उत्तर द्यायला नक्कीच तुम्हाला मदत करेल, तुम्हाला हेल्प करेल. त्यामुळे ह्या दोन ऑफर्सला तुम्हाला जर का अवेल करायचं असेल तर नक्कीच तुम्ही आजच्या आज, काल भरपूर जणांनी वर्कशॉपला अटेंड केलं, अटेंड मीन्स रजिस्टर केलं, आणि आजसुद्धा तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही करू शकता. आज रात्री बाराच्या आत जे कोणी करेल त्यांना फ्री कन्सल्टेशन कॉल मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हा तुम्ही माझ्याशी तुमच्या गोष्टी शेअर करू शकता. तुम्हाला काही मदत हवी असेल तर मी नक्कीच करू शकेल. आणि त्याचबरोबर स्ट्रिक स्क्रिप्टिंग मेथड म्हणजे हे युनिव्हर्सला पत्र कसं लिहायचं आणि पत्र लिहून आपल्या इच्छा कशा पूर्ण करून घ्यायच्या, या सगळ्या गोष्टी मी त्यामध्ये शिकवणार आहे. फटाफट इथे वरती दिलेल्या लिंकवर क्लिक करा. क्लिक केलं की एक फॉर्म ओपन होईल, फॉर्मची एक लिंक ओपन होईल, त्यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर तिथे तुमची सगळी डिटेल्स टाकायची. तिथे सगळ्या ज्या पेमेंटच्या मेथड्स आहेत ते आहे ते करायच्या, किंवा साध्या पद्ध पद्धतीने करायचं असेल तर इथे व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे. व्हॉट्सअपवर मला मेसेज करायचा, ताई मला वर्कशॉप जॉईन करायचा आहे आणि मला ते रजिस्टर करायचं आहे, त्यासाठी तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला तिथे डिटेल्स पाठवण्यात येईल. श्री स्वामी समर्थ.